सातारा जिल्ह्यातील प्रतापगडावर शिवप्रताप दिन साजरा. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यामधील प्रतापगडावर शासनाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करून शिवप्रताप दिन साजरा करण्यात आला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, देव श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवथवते विक्राळा ब्रह्मांडे बाळा, दिसे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, जय दुनिया निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू.
नमस्कार तया चरणी, ज्याने केले स्वराज्याची निर्मिती, ते राजा शिवा छत्रपती, राजा शिवा छत्रपती, छत्रपती शिवाजी महाराज के. हा या शिव.
भवानी या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू होतो आहे. उपस्थित सर्व मान्यवरांच्या या ठिकाणी ध्वजारोहण केलं जात आहे. सन्माननीय उपस्थित सर्व अधिकारी, पदाधिकारी.
विसरू शकला नाही अजूनही काळही ज्यांची कीर्ती, ज्यांच्या पदस्पर्शाने पावन इथली धरती, मुद्रा ज्यांची पाहता येते पराक्रमाला भरती, अशी महाराजांची प्रतिमा, अशी शिवरायांची मूर्ती. तीनशे पासष्ट वर्षापूर्वी ज्यांनी या प्रतापगडावर पराक्रम केला, या महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान, सर्वाभिमान म्हणजे छत्रपती.
आज प्रतापगड किल्ला या ठिकाणी तीनशे बावन्न प्रतापगड दिवस प्रशासनाच्या वतीने साजरा होतोय. सर्व वरिष्ठ अधिकारी, त्यांच्यासोबत सर्व इतर अधिकारी, सर्व कर्मचारी आणि मोठ्या संख्येत सातारकर आणि महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागातून आलेले नागरिक, त्याचबरोबर देशातून आलेले वेगवेगळे नागरिक यांच्या समवेत हा आज कार्यक्रम साजरा होतोय. खूप जल्लोषामध्ये हा कार्यक्रम साजरा होतोय. या ठिकाणी सातारा पोलीस दलाच्या बँडने देखील शिवाजीच्या महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याला मानवंदना दिलेली आहे. थोड्या वेळात या ठिकाणी पुष्पवृष्टी देखील होणार आहे. आज या दिवशीनिमित्त सर्व नागरिकांनी शिवाजी महाराजांनी आज या दिवशी दाखवलेला जो पराक्रम आहे त्याची आठवण म्हणून एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानिमित्त सर्वांना मी पोलीस प्रशासनाच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.